मित्रांनो, काल आपण ऐकला श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतचा प्रथम अध्याय, ज्याने प्रत्येक भक्ताच्या अंतकरणात प्रभूंच्या कृपेची एक नवी ज्योत पेटवली. आज आपण पुढे जात आहोत या दिव्य प्रवासाच्या द्वितीय अध्यायात. प्रथम अध्याय म्हणजे प्रभूंच्या लीलांचा प्रारंभ आणि दुसरा अध्याय म्हणजे त्यांच्या चैतन्याची अनुभूती. मित्रांनो, जसं प्रभूंचं नाम जपलं की अंतकरणातील धूळ निघून जाते, तसंच या अध्यायांचं श्रवण म्हणजे आत्म्याचं शुद्ध होणं आहे. जर तुम्ही कालचा अध्याय ऐकला असेल तर आज तुमचं मन अधिक शांत, अधिक प्रसन्न वाटेल, कारण प्रभू तुमच्यात कार्य करायला लागले आहेत. श्रीपाद श्री वल्लभांचं चरित्र म्हणजे काळ, अंतर आणि शक्यता या सगळ्यांच्या पलीकडचं सत्य. ते भक्तांच्या जीवनात अगदी साध्या गोष्टीतून अलौकिक परिवर्तन घडवतात. कोणी संकटात असेल, कोणी दारिद्र्यात असेल, कोणाला घरात शांती नसेल, तर हे लक्षात ठेवा, प्रत्येक अध्याय म्हणजे प्रभूंच्या चरणांचं पवित्र स्पर्श आहे. हे अध्याय रोज ऐका आणि प्रभूंचं नाव मनात सतत धरा, कारण जेव्हा तुम्ही मनातून श्रीपाद श्रीवल्लभ असं म्हणता तेव्हा तुमच्या सभोवताली दैवी ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा तुमचं नशीब, तुमचं आरोग्य आणि तुमचं आयुष्य हळूहळू उजळवते. म्हणून आजचा हा अध्याय ऐकताना संपूर्ण एकाग्रतेनं, भक्तिभावानं ऐका. श्रीपाद प्रभू स्वतः तुमच्याशी संवाद साधत आहेत असं समजा. आणि जर मनात श्रद्धा जागली असेल तर कमेंटमध्ये लिहा, जय श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. हा मंत्र तुमच्या हृदयात गुंजत राहू द्या. चला तर मग प्रभूंच्या कृपेने सुरू करूया श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतचा द्वितीय अध्याय. श्री गुरुवे नमः. श्रीपादराज शरणं प्रपद्ये.
अध्याय 2. सिद्धयोग्याचे दर्शन, विचित्रपुरीचा वृत्तांत. मी मरुत्वमल या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्री वल्लभ स्वामीचे स्मरण करीत पुढील प्रवासास प्रारंभ केला. मार्गात अनेक पुण्यात्म्यांचे, थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो. या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे. पांड्य देशातील कदंबवनात जाईपर्यंत माझ्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते. या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते. त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो. नंतर प्रवासास करण्यास सुरुवात केली. मार्गात मला सिद्ध योगेंद्र नावाचा एका महान तपस्यांचा आश्रम लागला. मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषाचे चरणी नतमस्तक झालो. त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्ण आवाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तू असा तोंड भरून आशीर्वाद दिला. त्यांच्या चरणस्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते. ते महायोगी मला म्हणाले, तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे. त्याची कथासुद्धा मोठी रंजक आहे. देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले, परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली.
तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले. त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला. या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले. पांड्य देशातील कदंब वनात तो आला आणि काय आश्चर्य, तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान, तेजस्वी दिसू लागला. त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली. इंद्राने ते वन मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले. मोठ्या भक्तिभावाने त्याने त्याचे पूजन अर्चन केले. नंतर त्या स्वयंभू लिंगावर हे सुंदरसे देवालय बांधले. हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे. पुण्यवंतांनाच, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीच्या भक्तांनाच विनासायास याचे दर्शन पडते. मी त्या महायोग्याचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो. मोठ्या श्रद्धाभावाने त्यांच्या चरणकमली मी नमस्कार केला तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले. मी त्यांच्या आदेशाप्रमाणे पुन्हा त्या वनात गेले. तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले. पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच. मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले. मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्ध योगींद्रांकडे येण्यास निघालो. तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला. श्री योगींद्राचा आश्रम मात्र सापडला नाही. मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचे मनात चिंतन करून पुढे प्रवासास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता. मी मार्गक्रमण करीतच होतो. माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले. माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सपे येत होता. त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मणी होते. त्यांचाच प्रकाश मला मार्ग दाखवीत होता. मी अत्यंत भयभीत झालो होतो. माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते. मी श्रीपाद श्रीवल्लभाच्या दिव्य नामाचा उच्चार करीत पुढे चाललो होतो. त्या सर्पाचा उजेड मार्ग प्रदर्शन करीत होता. शेवटी मी कसाबसा श्री सिद्धयोगीठाच्या आश्रमात पोचलो. तेव्हा ती दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तत्काळ अदृश्य झाला. श्री सिद्धयोगींद्रांनी माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानात भाजलेले गरम गरम वरण प्रसाद म्हणून दिले. मी ते पोटभर खाल्ले, परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती. तेव्हा त्या दयामूर्ती योगीश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरविला. नंतर तो दिव्यहस्त माझ्या मस्तकावरून फिरवला व माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला. त्या करुणामय स्पर्शाने माझं हृदयातील सारी धडधड पार पडून गेली. तसेच मनातील वाईट विचार, दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले. हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले. श्री दत्त महिमा. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता. यावेळी सिद्धयोगी म्हणाले, तू अगोदर दर्शन घेतलेले शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालये नाहीत. तुला अशा प्रकारचा अनुभव पडून आणावा अशी श्री दत्तात्रयांची अनुषा होती, म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखविली. श्री दत्ताच्या कृपाप्रसादाने काळास मागे नेऊन दैवेंद्राने प्रतिष्ठापना केलेली मूर्ती, त्यावेळचा परिसर तुला दाखविला. तू पाहिलेली सारी सृष्टी सृष्टी असे समजणे हा एक मायेचा खेळच आहे. सर्व काही चैतन्य स्वरूप आहे. श्री दत्तप्रभूच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानामध्ये बदलू शकते. वर्तमानकाळ भूतकाळात व भूतकाळ वर्तमानात परावर्तित होऊ शकतो. भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना, वर्तमान काळात घडत असलेल्या व भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना श्री दत्तप्रभूच्या संकल्पानुसार पडतात. एखादी गोष्ट घडणे, न पडणे अथवा वेगळ्या प्रकारे पडण्यास श्री दत्तप्रभूचा संकल्पच कारणीभूत असती. ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच आहेत. तेच सगुण रूपात पीठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत. तेथील लोकांनी त्यांचे सत्यस्वरूप जाणले नाही, परंतु कुरापूर येथील मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामीच्या कृपाप्रसादाने भवसागर आनंदाने पार करून गेले. श्रीपाद श्रीवल्लभाची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. ज्यावेळी आपले हृदय काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूतून मुक्त होऊन शुद्ध होईल, त्यावेळी स्वामीची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही. देवेंद्राने प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले. त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांड्यास सांगितला. ही शिवाज्ञाच मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका नगराची स्थापना करून त्याला मधुरा नगरी असे नाव दिले. कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज आपल्या पित्याप्रमाणेच ईश्वरभक्तच होता. त्याने संतानप्राप्तीसाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला होता. त्या यज्ञकुंडातून एक 3 वर्षांची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली. तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सारे विप्र ऋषीगण अत्यंत आनंदित झाले. ही कन्या म्हणजेच मीनाक्षी देवी. तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर झाला. या विवाहात प्रत्यक्ष भक्तान विष्णूंनी कन्यादान केले होते. लग्न सोहळा अत्यंत थाटामाटाने साजरा झाला होता. शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती व तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता. श्री सिद्धयोगींद्र पुढे म्हणाले, अरे बाचा, सृष्टीमधील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते. भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काहींमध्ये विकर्षण होते. पुण्यकर्म, उत्तमाचार आणि विचारांनी स्थूल, सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते. पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते. मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तीचा संग अर्थात सत्समाधी प्राप्ती होते. पुण्यस्थलांचे दर्शन घडते. पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो. या सर्वीचे फलस्वरूप म्हणून श्री दत्तप्रभूंवर भक्ती जडते. अरे बाबा शंकर भट्टा, तुझ्यावर श्री श्रीपाद वल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू येथे येऊ शकलास. माझ्या सद्भाग्याचे मला आश्चर्य वाटत होते. श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची तळमळ दरक्षणी वाढत होती. केव्हा एकदा कुरवपुरी जाऊन श्रींच्या चरणी नतमस्तक होईन असे झाले होते. अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तर आश्चर्याचा धक्काच बसला.
मी एका उंचशा टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होते. जवळपास कोणी माणसे नव्हती. मी रात्रीच्या श्री सिद्धयोगींच्या आश्रमात राहिलो होतो, तो आश्रम दिसत नव्हता. मला वाटले, रात्रभर ज्या आश्रमात राहिलो, श्री सिद्धयोगींच्या वचनामृताचा आस्वाद घेतला, तो एक भ्रम होता काय, असे नाना विकल्प मनात येऊ लागले. तेव्हा मी आपले सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला. सकाळी निघाला तर दुपार झाली तरी चालतच होती. थोड्याच वेळात एक लहानसे गाव दिसले. मला अत्यंत भूक लागली होती. मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाच्याही घरी अन्न ग्रहण करीत नसे. त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता. ते एक गिरिजन लोकांचे गाव होते. त्यांचा मुखिया माझ्याजवळ आला व म्हणाला, आमच्या गावात कोणीही ब्राह्मण नाही, आम्ही तुला फळे आणि मध देतो. त्याप्रमाणे त्या वृद्ध गृहस्थाने मला फळे आणि मध आणून दिले. मी ते खाणार एवढ्यात एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊन बसला व चोचीने डोक्यास इजा करू लागला. मी त्याला हाकलण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु व्यर्थ गेले.
तेवढ्यात बाजूस असलेल्या झाडावरून एकदम 4-5 कावळे आले. ते माझ्या हातावर, खांद्यावर बसून चोचीने हातापायांना जखमा करू लागले. मी तेथून फळे मध टाकून पळाली. तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता, मी कोणा सिद्धपुरुषाची निंदा केली असेल, त्यामुळेच हा कावळ्याचा त्रास भोगावा लागला. मला आठवले, मी त्या सिद्धयोगोत्त बहुल मनात शंका घेतली होती, त्याच अपराधाची ही शिक्षा होती. माझे शरीर रक्तबंबाळ झाले होते. मी पळत होती, कावळ पाठलाग करीतच होते. मी श्रीपाद श्रीवल्लभाची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून सुटका करण्याची विनंती केली. तेव्हा मला समोर एक औदुंबराचे झाड दिसले. मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो. त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे. त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि दंश करण्यास सुरुवात केली. त्यांच्या त्या विषाने मी मृतप्रायच झालो. तोंडातून फेस येत होता. हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते. केव्हा मृत्यू येईल ते सांगता येत नव्हते. सायंकाळ झाली होती. धोबी कपडे धुवून वाळवून कपड्याचे गाठोडे गाढवावर ठेवून ते घरी जात होते. माझी स्थिती पाहून त्यांना दया आली. त्यांनी मला एका गाडतावर बसवले व त्यांच्या गावातील चर्मवैद्याकडे घेऊन गेले. त्या वैद्याने वनातील काही मुळ्याचा रस काढून मला पिण्यास दिला. सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पाने बांधली. पिंपळाच्या कवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला. माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पानाचे देठ ठेवले होते. विष जसे जसे पिंपळाच्या पानात उतरू लागले तशा तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो. विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले. ती रात्र मी वैद्याच्या परीच काढली. ती वैद्य श्रीदत्त प्रभूचा भक्तच होता. तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात दत्तप्रभूचे भजन गात होता. मी पलंगावर निजलो होतो. त्याच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्तप्रभूच्या अनुकंपेने भरून आले होते.
त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो. ह्याचे हे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हते. भजन संपवून ती वैद्य माझ्याकडे आला. त्याचे नेत्र करुणारसाची जणू वर्षाच करीत होते. तो म्हणाला, माझे नाव वल्लभदास आहे. मी चर्मकारांचा वैद्य आहे. मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभाच्या दर्शनासाठी निघाला आहात. तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला ते सुद्धा मला माहीत आहे. आपले नाव शंकर भट्ट आहे ते मी जाणतो. त्याच्या या अचूक वक्तव्याने मी अवाकच झालो. मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषीशास्त्राचे ज्ञान असावे. हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला, मी ज्योतिषी नाही. श्री पीठिकापुरम म्हणजे पंडितांचे माहेरघर. सांगवेदार्य सम्राट अशी पदवी मिळवलेली श्री मल्लाती बाप्पन्ना अवधानलू यांनी सुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता. परंतु हे प्रगाढ वेदज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाद श्रीवल्लभाचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत. शुष्क वेदांत, अर्थहीन तर्कवितर्क करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभाच्या कृपेस पात्र होऊ शकले नाहीत. तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मेचे पीठिकापुरम येथील महाअहंकारी पंडितच होते. त्यांनी आपले जीवन श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारात ते व्यर्थ घालविले. ते मृत्यूनंतर स्वर्गलोकास गेले. तेथे इंद्राने त्यांचा वेद पंडित घनपाठी म्हणून सत्कार केला. परंतु जेव्हा त्यांना भूक लागली व जीव भुकेने व्याकुळ झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही. इंद्र म्हणाला, तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी 1000 दाणे आमच्याकडून मिळाले असते. परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काही देऊ शकत नाही. तुम्ही या लोकात स्वेच्छेने कितीही काळ राहू शकता, परंतु अन्न पाण्या वाचून इतर स्वर्गसुखे खरोखर शिसेसारखी होती. इंद्र पुढे म्हणाला, हे पंडितांनो, तुम्ही पादगयासारख्या पवित्र स्थळी राहून सुद्धा श्रद्धा भक्तिनिष्ठेने आपल्या पितरांना पिंडदान केले नाहीत. आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतज्ञतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढलेत. श्रीपाद श्रीवल्लभांना श्रीदत्त प्रभूचे अवतार न मानण्याएवढे तुम्ही अंध झालात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हास उत्तम गती लाभेल. वल्लभदास सारी कहाणी सांगत होता. तो म्हणाला, शंकर भट्ट हे कावळे, ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडितच होते. त्यांनी तुझे रक्त चाखले व उत्तम गतीस प्राप्त झाले. वल्लभदास पुढे म्हणाला, ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा, क्षत्रिय धर्मबद्ध असावेत, वैश्यांनी व्यवसाय, व्यापार, गायीचे रक्षण, क्रयविक्रय आदी व्यवहार करावे, शूद्रांनो प्रेमस्वरूप राहून सेवा करावी.
भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण, जात, कुळ, श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष असा भेदभाव येथे नसतो.
भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव, श्रद्धा, दृढ विश्वास पाहतो. मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्याने स्वधर्मानुसार कर्म करावेत. वल्लभदास पुढे म्हणाला, तू लहान असताना विष्णुमूर्तीचे ध्यान आणि श्लोकाचे पठण करीत होतास. त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चूक अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास. तो श्लोक असा होता: शुक्लांबरधरम विष्णू शशिवर्णम चतुर्भुजम प्रसन्नम वदनम ध्यायेत सर्वे विघ्नोपशांतये. याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही. त्याची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी गाढवावर बसवून आणले. शेवटी चर्मकारांच्या गावात पोहोचवले. तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद श्री वल्लभांचा विनोदाबरोबर तुला काही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता. त्या दयाघन श्रीगुरु श्रीपाद श्री वल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते, ही गोष्ट ध्यानात असू दे. श्री वल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृतकृत्य झालो. माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला. मी वल्लभदासांचा पाहुणचार स्वीकारला. 2-3 दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघालो. चिदंबरला पोहोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले. त्या गावाच्या नावाप्रमाणे राजाही विचित्र वर्तन करणारा होता. त्या राजास एक मुलगा होता, परंतु तो मुका असल्याने राजा नेहमी उदास असे. त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोपोभूयिष्ठ असा यज्ञकर्म लोप केल्याने त्याचा मुलगा मुका झाला. तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसवून त्यांची मिरवणूक काढीत असे. ब्राह्मणांना दान म्हणून राजगिराची भाजी देत असे. त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते. एका विद्वान ब्राह्मणास राजाने मूकभाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली होती. त्या राजाज्ञेनुसार ते राजगुरू ब्राह्मण मूकभाषेवर संशोधन करू लागले होते. शंकर भट्ट आणि राजे महाराजांचा संवाद. राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला. मी होकारार्थी मान हलविताच आपणास आमच्या महाराजांचे आग्रहाचे आमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली. मी त्यांच्याबरोबर राजासमोर उभा राहिलो. मला भीतीने घाम सुटला होता. मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद श्रीवल्लभाची प्रार्थना केली व नामस्मरण करू लागलो. राजाने मला पहिला प्रश्न विचारला, तेवढ्यास एवढे तर एवढ्याला किती होईल? मी गंभीरपणे उत्तर दिले, एवढ्याला एवढेच. माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व तो म्हणाला, महात्मन, आपण मोठे पंडित आहात. आपल्या दर्शनाने मी धन्य झाले. राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली. तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता. त्याच्यापरी राजगिरा पिकत असे. ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्ताने देत असे.
त्याच्या सहाध्यायी ब्राह्मणाकडून यजमानांच्या परी पूजा अर्चा अभिषेक आदी करून घेत यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वतः घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणास देत असत. त्यांच्या परीची राजगिऱ्याची भाजी सुद्धा फुकटच पेत असे. कालचक्र फिरत गेले. दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्मला आणि त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले. तो राजा पूर्वीच्या जन्मी दिलेल्या राजगिऱ्याच्या हाजीच्या दानाच्या कैकपट या जन्मात दान देत होता. त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते. मी राजाला म्हणालो, महाराज, राजगिराची भाजी कितीही दान केली तरी तिच्या 100 पटीने तीच भाजी आपणास मिळेल. सध्याच्या परिस्थितीत रत्न, मणी, सोने आदी दान करणे तुझे हिताचे आहे. माझ्या उत्तराने राजास आनंद झाला. आता दुसरा प्रश्न मूकभाषेचा होता. राजगुरूंनी माझी परीक्षा घेण्यासाठी आपली 2 बोटं दाखवून एक का दोन असा खुणेनेच विचारले. त्यांनी मला एकटाच आलास का, का सोबत कोणी आहे असा प्रश्न वाटून मी एकटाच आलो असे दर्शविण्यास एकच बोट दाखवून खुणेनेच उत्तर दिले. त्यानंतर त्यांनी 3 बोटे दाखवली. 3 संख्या पाहताच मला दत्तात्रेयांची त्रयमूर्ती आठवली. तुम्ही दत्तभक्त आहात का असा प्रश्न वाटला. मी भक्ती ही गुप्त असावी असे जाणून हाताची मूठ बंद करून दाखवली व भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले. त्यानंतर राजगुरूंनी गोड पदार्थांचा मिठाईचा भंडारच मला देत असण्याची खूण म्हणून तसे हातवारे केले, परंतु मी हाताने ते नकारले व माझ्याजवळ असलेले पोहे पुरचुंडीतून त्यांना दिले. मला गोड पदार्थांपेक्षा ते पोहे अधिक आवडले.
पदार्थापेक्षा पोहे जास्त आवडतात. तुम्ही सुद्धा यांची चव पाहू शकता असा माझा भाव होता. माझ्या उत्तराने राजगुरू अतिप्रसन्न झाले आणि राजास म्हणाले, राजा हा फार मोठा पंडित आहे. हा मुक्यांच्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे. 2 परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो. आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावीत होती. राजगुरूंनी सांगितले, चमकमधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा. मी श्रीपाद श्रीवल्लभांचे मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व त्याचा अर्थ सभेस समजावून सांगितला. मी सांगितलेला अर्थ असा होता. एका चमे म्हणजे एक, तीसच चमे म्हणजे एकाला 3 जोडले असता 4 होतात व त्यांचे वर्गमूळ 2 येते. पंचचमे म्हणजे 4त 5 मिसळल्यास 9 होतात, त्याचे वर्गमूळ 3 येते. सप्ताचमेवर आलेल्या 9मध्ये 7 मिसळल्यास 16 येतात व त्याचा वर्गमूळ 4 येतो. नतचमे म्हणजे वरील 16 संख्येत 9 मिसळले असता 25 येतात व त्याचे वर्गमूळ 5 येते. एकादशचमे म्हणजे वरील 25मध्ये 11 मिसळल्यास 29 येतात व त्याचे वर्गमूळ 6 येते. त्रयोदशचमे म्हणजे वरील 36 संख्येत 13 मिसळल्यास 49 येतात व त्याचे वर्गमूळ 7.
पंचदशचमे म्हणजे वरील 49 संख्येत 15 मिसळले असता 64 होतात व त्याचे वर्गमूळ 8 येते. सप्तदशचमेचा अर्थ वरील 64 संख्येत 17 मिसळले असता येणारी संख्या 81 आणि त्याचे वर्गमूळ 9. नवदश धर्म म्हणजे वरील 81 संख्येत 19 मिसळले असता 100 होतात व त्याचे वर्गमूळ येते 10. एकविंशतिश्चमे म्हणजे वरील 100 या संख्येत 21 मिळविल्यास संख्या 121 होते व त्याचे वर्गमूळ येते 11. 21 म्हणजे वरील 121 संख्येत 23 मिळविले असता 144 होतात, त्याचे वर्गमूळ येते 12. पंचविंशतिश्चमे याचा अर्थ वरील 144 संख्येत 25 मिसळले असता 169 होतात व त्याचे वर्गमूळ येते 13. सप्तविंशतिश्चमे याचा अर्थ वरील 169 मध्ये 27 मिसळले असता 196 होतात व त्याचे वर्गमूळ येते 14. नवविंशतिश्चमे म्हणजे वरील 196 मध्ये 29 मिसळल्यास 225 होतात व त्याचे वर्गमूळ 15 येते. एकत्रिंशच्चमे याचा अर्थ वरील 225 मध्ये 31 मिळविले असता 258 येतात आणि त्याचे वर्गमूळ येते 16. वयत्रिंशच्चमे म्हणजे वरील 256 मध्ये 33 मिसळले असता 289 येते, त्याचे वर्गमूळ येते 17. माझे हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटले. मी हे जे बोलले ते सर्व सृष्टीचा परमाणूचे रहस्य होते. ते कणाद ऋषींना माहीत होते. परमाणूंच्या सूक्ष्मकणांच्या भेदामुळेच विविध धातूची निर्मिती होते. माझे प्रवचन दरबारातील सर्वांना खूप आवडले. राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्यामुळे व श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडली. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.